तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देवनागरीचे एकशे ऐंशी प्लस मराठी फाउंड दिलेले आहेत आणि ते फाउंडचे जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जिप फाईल आहे आणि ते जिप फाईल एक पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं पण एका स्टेपमध्ये दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि आणि कोण पण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता लाईक आताच एक लाईक करून घ्या या व्हिडिओला. आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर आता तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त काहीतरी देत असते तुम्हाला एकदम फ्रीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर फाउंड ॲड करण्यात किंवा काच्यात अडचणीत असेल तर ते पण तुम्हाला मी सॉल्व्ह करून टाकणार आहे या व्हिडिओमध्ये. फक्त तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे, कसा डाउनलोड करायचे आहेत फाउंड, कुठे पासवर्ड टाकायचा आहे आणि कसे ॲड करायचे, कसे यूज करायचे, कोणाला ॲड करण्यात अडचण येत आहे त्याचं पण सोल्युशन सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही फक्त या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एका जिप फाईलची मी लिंक दिली असेल तर फाउंडचे जे काही नाव आहे त्याच्या खाली एक लिंक आहे, तुम्हाला ते तुम्हाला भेटून जाईल. ते तशी लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे क्रोम ब्राउझरमध्ये ते लिंक तुमची ओपन होणार आहे. ओपन होऊ द्यायची आहे, थोडंसं वेट करायचं आहे आपल्याला. जितकं तुमचं नेट फास्ट असेल तुमचं म्हणजे जितकं पटापट होणार आहे. तर आता इथून काय करायचं आहे, थोडासा वेट करायचा आहे आपल्याला, कारण आपली जिप फाईल ओपन होत आहे. तर बघू शकता थोडंसं वेट करायचं आहे. आणि मित्रांनो, आणि कोण पण टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर तिथं जॉईन करून घ्या. तिथं व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या मी जे की व्हिडिओचा पासवर्ड प्लस फाउंड पण तिथं देत असतो, प्लस जे की सगळं आपलं अपडेट असते ते तुम्हाला टेलिग्रामला आपल्या चॅनलवरती भेटून जाणार आहे. तर लिंक जे की टेलिग्रामची आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. तर अशा प्रकारे इथपर्यंत आल्यानंतर इथून काय करायचं आहे, या जिप फाईलवरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ही जी जिप फाईल आहे ते आपली डाउनलोडला सुरू होणार आहे. तर आता काय करायचं आहे, थोडंसं वेट करायचं आहे. बघू शकता तुम्हाला मी दाखवील, काय विषय नाही. तर त्यामुळे तुम्ही सांगत आहे तुम्हाला मी या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता आपली जी की जिप फाईल डाउनलोडला सुरू झालेली आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, हे पूर्ण डाउनलोड होऊ द्यायची आहे. आता डाउनलोड झाल्यानंतर काय करायचं आहे, तर थ्री लाईनचं एक ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला फॉन्टच्या पुढे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून शेअरवरती क्लिक करायचं आहे. शेअरवरती क्लिक केल्यानंतर इथून काय करायचं, झेड आर्चीवर तुम्हाला हे ॲप लागणार आहे. हे नसेल तुमच्याकडे ॲप तर प्ले स्टोअरला तुम्ही झेड आर्चीवर ॲप म्हणजे इझिली प्रकारे तुम्ही घेऊ शकता. तर या ॲपमध्ये अशा प्रकारे दाबायचं आहे. दाबल्यानंतर इथं बघू शकता असं की सर्व जे की फाउंड आहे ते इथं आपले आलेले आहेत. आता हे फाउंड आले आले आहेत का, आता काय करायचं, इथून अशा प्रकारे बॅक यायचं आहे. आता इथून बघू शकता हे बघा देवनागरी फाउंड के बी. तर यावरती आता या म्हणजे ही जी की हे आहे का फाईल, जी फाईल, या जी फाईलवरती अशा प्रकारे दाबून धरायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर वरती डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. इथून या म्हणजे इथं कुठेशी आपल्याला ठेवायची आहे फाउंड, तर त्या फोल्डरमध्ये आपल्याला इथून ठेवून घ्यायची आहे. तर मी काय करतो, अँड्रॉइडमध्ये ठेवून घेऊ.
हां, याच्यामध्ये टाकून देऊ. याच्यामध्ये टाकल्यानंतर आता काय करायचं आहे, डबल या जिप फाईलवरती क्लिक करायचं आहे. इथून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता इथं बघू शकता पासवर्ड मागत आहे. तर आता हे पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं दिसणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला स्किप करता बघत राहायचं आहे. तर मी इथं काय करतो, पासवर्ड टाकून घेतो. तर तुम्ही बघू शकता तशी मी पासवर्ड टाकून घेतलेला आहे. पासवर्ड आपला जे की चार अंकीचा राहणार आहे. आता पासवर्ड टाकल्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आपले जे की सगळे लोड होत आहेत फाउंड, सगळे फाउंड आपल्या आता इथं लोड झालेले आहेत. बघू शकता एकशे ऐंशी प्लस फाउंड आहेत. तर आता तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथून जे की पिक्सेल ॲप आहे, हे प्रो व्हर्जनचं पिक्सेल ॲप तुम्हाला लागणार आहे. प्ले स्टोअरचं असेल तर डिलीट मारून घ्या. हे पिक्सेल ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेलं आहे, तिथून इझिली प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता. कारण याच्यात तुम्हाला फाउंड ॲड करण्यात किंवा P P L P file add करण्यात काहीसुद्धा अडचण येणार नाही. तर आता इथून काय करायचं, एवरती क्लिक करायचं. एवरती क्लिक केल्यानंतर एक टेक्स्ट घेतो आपण कोणती पण. तर सर्वात आधी काय करू, हे जे की बाकीच्या टेक्स्ट आहे ते डिलीट मारून म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजून जाणार आहे. तर अशा प्रकारे टेक्स्ट घेतल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता ए बी फाउंड, खालती नाव पण दिसून जाईल. ए बी फाउंडवरती क्लिक करायचं आहे. ए बी फाउंडवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला या पिक्सलमध्ये ऑलरेडी काही असेल तुम्हाला याच्यात फाउंड भेटून जातील इंग्रजी. तर इथून काय करायचं, माय फाउंडवरती क्लिक करायचं आहे. माय फाउंडवरती क्लिक केल्यानंतर इथून काय करायचं, तर फाईलचा ऑप्शन एक तुम्हाला दिसत असेल, यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आता जे की आपण फाउंड कुठे कोणत्या फोल्डरमध्ये पेस्ट केलं ते, तर त्या फोल्डरला इथून काय करायचं आपल्याला इथून अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. तर मी काय करतो, ओपन करून घेतो. बघू शकता हे तशी आपले फाउंड आपण म्हणजे ठेवले होते. तर हे फाउंड आल्यानंतर फोल्डरमध्ये इथून ॲड डिव्हाइसवरती क्लिक करायचं आहे. ॲड डिव्हाइसवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता सगळे फाउंड आपले इथं लोड झालेले आहेत. आता समजा कोणता आपण एक फाउंड दिला, ओके केलं. आता इथून आपण जे मराठी टाईप केलं का तेच आपल्याला इथे येणार आहे. तर इथं बघू शकता एक समजा मी नाव टाकतो कोणतं पण, तर दीपक टाकू, दीपक. आता दीपक नाव टाकलं का याला बघू शकता इथं ऑलरेडी याला आपल्याला आपला लागून जाणार आहे फॉन्ट. म्हणजे याचा युनिकोडसुद्धा करण्याची गरज नाही मित्रांनो, याच्यात तुम्हाला डायरेक्ट फॉन्ट लागून जाणार आहे. बघू शकता अशा प्रकारे खूप खतरनाक खतरनाक टॉप लेवलमध्ये आहेत सर्व फाउंड. आणि कोण पण फाउंड पाहिजे असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा आणि कोण पण फाउंड आणू. आणि फाउंडचे जे आणि तुम्हाला फाउंड पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट मी बनवलेली आहे, ते प्लेलिस्ट तुम्ही जाऊन एकदा चेकआउट करू शकता. तर मग चला आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते आता मला कमेंटमध्ये सांगून जा. तरी पण तुम्हाला काही अडचण येत असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही आपल्याला डायरेक्ट व्हॉट्सअपवरती एस एम एस करू शकता. पण कोणीही व्हॉट्सअपवरती एस एम एस करून मला पासवर्ड विचारू नका. पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये शंभर टक्केच भेटणार आहे याची मला खात्री आहे, कारण पासवर्ड मी एकदम सोप्या पद्धतीत दाखवीत असतो स्क्रीनवरती. त्यामुळे तुम्ही पासवर्डसाठी मला कोणीही व्हॉट्सअपला एस एम एस करू नका. ज्याला अडचण येत आहे का डाउनलोड करण्यात त्यांनी मला व्हॉट्सअपला एस एम एस करू शकता. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे की आपल्या चॅनलवरचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि खतरनाक एडिटिंग तुम्ही पण नक्की शिका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.